बस झालं, बस झालं.
ज्यूसी.
हाय, हॅलो, नमस्कार, हॅपी वीकेंड. पण आता हा व्हिडिओ येईपर्यंत वीकेंड संपलेला असणार आहे.
काम आहे काम.
<laughs> तर आज ही जोड म्हणजे आम्हा नवरा बायकोची जोड. आमच्या घरामध्ये सगळ्यात सुखी प्राणी एकच आहे, तो म्हणजे प्रितीश, ज्याला फक्त अभ्यासाचं काम असतं. तर तो अभ्यास करतोय. आज क्लासला गेलेला नाही आहे, आज मिस केलाय त्याने क्लास. आणि आम्ही बाय the way आजचा दिवस खूप प्रोडक्टिव्ह घालवायचा ठरवला आहे आणि आमचा दिवस सुरू होतोय आत्ता अकरा वाजता. आता थोड्या वेळाने मोसंबीचा ज्यूस करण्यात येईल आणि मी रात्री तांदूळ आणि मुगाची डाळ अख्खी सालीवाली भिजायला घातली आहे, त्याचे डोसे आणि नारळाची चटणी. दुपारी जेवणात हेच असणार आहे, याच्यापेक्षा वेगळं नाही. अगं थांब ना ग सुगरण, भांडी नको वाजवू. तर आम्ही ना किचन क्लिनिंगला घेतोय. भांड्यांच्या आवाजावरून तुम्हाला कळलं असेल, फायनली मुहूर्त लागतोय किचनच्या डीप क्लिनिंगला. अरे थांब ना. ओके, तर चला कामाला सुरुवात करूया. आणि बघा की लवकरच मी माझ्या किचनची टूर देण्याचा पण प्रयत्न करणार आहे. आणि हो, माझ्या फोनचाच हा इश्यू आहे की मी जेव्हा व्हिडिओ शूट करते तेव्हा नॉर्मलच असतात, अपलोड करताना पण नॉर्मलच दिसतात आणि अपलोड केल्यानंतर ते खूप वाईट वाईट होत आहेत. नाही माहिती हे असं का होतंय. माझा माझा जुना फोन परत घेऊ का आहोंकडून? आहो
आता पॉसिबल नाही.
<laughs> ऐकलं, आता पॉसिबल नाही आहे ते. बरं, चला सुरुवात कुठून करूया. आम्ही कशा पद्धतीनं हे फिल्टर क्लीन करतो बऱ्याच जणींना आता माहिती असेल. आमची फिल्टरवाली चिमणी आहे जी डक्टवाली आहे, म्हणजेच वरून इथून पाईप गेलेली असते आणि बिलकुल या चिमणीला मेंटेनन्स नाही आहे, अजिबातच मेंटेनन्स नाही आहे. जे काही फिल्टर धुवायचे असतात ना तेवढेच, आणि ते असे यू यू आम्ही धुतो. कसे धुतो चला बघूया, आता सुरुवात करूया क्लिनिंगला.
हा ट्रे काढून घेऊया. ते ऑइल जमलेलं दिसतंय तुम्हाला इकडे.
तर एवढं दोन तीन महिन्यामध्ये साठलेलं ऑइल आहे, म्हणजे बघा आम्ही किती ऑइल खातोय. चला काढा फिल्टर काढा,
सेकंड,
खूप इझी असतं. सॉरी सॉरी, जास्तच जोरात ओरडले जरा. ते काय आहे माहिती का, माझं खूप प्रेम आहे या माझ्या प्रितीश पण आला माझा पळत, माझ्या या हॉबवरती माझं खूप प्रेम आहे. या ग्लासला काही होता कामा नये, पण ही रफ अँड टफ ग्लास आहे, एवढूशानं काही होत नाही त्याला.
हे बघ, हे दाखव.
आणि फिल्टर आत्ता का पडले माहिती आहे का प्रवीण?
हं?
मीच ते तसे बसवले होते लास्ट टाइम.
हा, असं पडत नाही. हे ह्याच्यात तू बसवलंच नव्हतंस.
येस येस, अरे थोडंसं बसलंच नव्हतं ते एक, हां म्हणूनच पडलंय, त्यामुळे चूक कम्प्लिटली तुझी नाहीये.
कसं बसवलं होतंस काय माहित. नाही नाही, हे हे जे आहेत ना पट्ट्या त्याच्यात नव्हत्याच.
बरं, जास्त काही घाण आहेत का? आहेत, तेल साठले, खूप सारं तेल साठले, पण हे असं एकदम क्विकली साफ होणार आहे आता.
चला
आणि आम्ही काम वाटून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
इकडे हे इकडे दाखव. हा खालचं हे बघा, तेलाचे डाग सगळे कसे कसे जमा झाले तिकडे.
ओके, सो इथे वरती पण खूप हे आहे, तेलकट आहे.
हम्म हे तेलकट आहे एकदम चकाचक.
हे लास्ट टाइम मीच क्लीन केलेलं होतं प्रवीण.
हो.
चला सुरुवात करूया. कधीही कॉस्टिक सोड्याला हात लावण्यापूर्वी हँडग्लोव्ज घालणं मस्ट आहे, हो ना धनी?
हम्म.
मी एकदा ना विदाऊट हँडग्लोव्ज आहो नसताना कारभार केला होता, तर भाजतं बरं का ते हाताला. तो कॉस्टिक सोडा जेव्हा पाण्याशी कॉन्टॅक्ट करतो.
कॉस्टिक सोड्याची ही आयडिया मला माझ्या बाजूची मैत्रीण कल्पना हिने दिलेली आहे. आणि जेव्हा मी पहिल्यांदा हे व्हिडिओ थ्रू शेअर केलं होतं तेव्हा बऱ्याच मैत्रिणींचे मला फोन आले, मेसेज आले की वा काय आयडिया दिली शुभांगी, खूप काम आमचं सोपं झालं आहे. तर आज पहिल्यांदा व्हिडिओ पाहणाऱ्यांना जर का हे माहिती नसेल तर माहिती होईल आणि त्यांचंही काम खूप सारं इझी होणार आहे. फक्त काळजी घ्यायची आहे, हँडग्लोव्ज यूज करायचे आहेत, कारण कॉस्टिक सोडा पाण्याशी कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर भाजतो, अगदी लिटरली भाजतो. तर हे बघा अशा पद्धतीनं वरून टाकून ठेवून देणार आहोत.
केस वगैरे स्वच्छ धुवून थोडासा मेकअप करून टचअप करून कोणी क्लिनिंग करतं का? पण हे क्लिनिंगचं अचानक ठरलंय. खरं तर आम्ही आज पुन्हा मॉलला जाणार होतो शॉपिंगला, बट म्हटलं नको, कारण प्रीतीचा क्लास म्हणजे त्याला जायचं नव्हतं ना, तर उगाच कशाला पेट्रोलचा खर्च, म्हणून आज आम्ही प्लॅनिंग कॅन्सल केलं शॉपिंगचं आणि मग या कामामध्ये अचानक आलोय. त्यामुळे आता अशाच अवस्थेत करावं लागणार आहे. आणि आता जो काही कॉस्टिक सोड्यामध्ये हे फिल्टर भिजायला घातले ते भिजतायत, तोपर्यंत बाकीची क्लिनिंग करून घ्यायची, तोपर्यंत ते चकाचक होतात. आपल्याला काहीही करावं नाही लागत, लिटरली काहीही नाही करावं लागत. दाखवते मी तुम्हाला. हां धनी, मग आता काय घेऊया पुढं?
आता पहिले चिमणी करूया.
ठीक आहे, चला. चिमणीला सगळ्यात जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात, खालचे ड्रॉवर आहेत ना त्याला इतके लागत नाही.
डिटॉक्स वॉटर बनवून घेतीये. पुदिना तर होताच, लिंबू आणि आज मी संत्रा यूज करणार आहे आहोंच्या सांगण्यावरून. संत्रा बोलतात की याला मोसंबी बोलतात, बरं असू द्या, समजून घ्या तुम्ही.
ज्युसी ऑरेंज.
एकदाच मी जास्तीचं चिरून घेतलं पुदिना, लिंबू आणि संत्रा आणि ठेवून देते आता उरलेलं या काचेच्या पॅकबंद डब्यामध्ये, म्हणजे मला उद्या पुन्हा वापरता येईल हे. आणि आज जे काही हे बनवलं आहे ना तर दिवसभर हे पित राहायचं आता. फक्त पुदिना टाकून किंवा फक्त लिंबू टाकून सुद्धा दिवसभर हे पाणी पिलं ना तरी एनर्जी खूप सारी टिकून राहते. चला आता ना सुरुवात करतोय. आणि हे बघा माझं कसं उलटं सुलटं काम आहे. हा हॉब मी पहिल्यांदा क्लीन करून घेतला आहे, कारण मला राहवतच नाही. तो क्लीन असेल ना तरच मनाची हुरहुर माझ्या कमी होते. आता आहोनी आयडिया काढली, याच्यावरती ही अशी ओढणी झाकून वरती क्लीन करायला घेतोय हे सारं. खरं तर हे वरचं सारं क्लीन झाल्यानंतर हॉब क्लीन करायला हवा होता, पण नाही राहवलं मला. मी तो पहिल्यांदा क्लीन करून घेतला चकाचक, कारण मगाशी थोडीशी घाण पडली होती त्याच्यावरती म्हणून. बरं, हे जे काही सीफ आहे ना, हे खरंच खूप युजफुल आहे. जे काही ऑइलचे डाग आहेत, ऑइल चिटकलेलं असतं, ते सारं सारं पटकन निघून जातं. थोडंसं स्प्रे करायचं, त्यानंतर यूज करून झालेला म्हणजेच वापरून मऊ झालेला स्क्रब घ्यायचा आणि त्याने ते सारं सीफ स्प्रेड करून ठेवून द्यायचं एक अर्धा तास. तोपर्यंत ते जे काही चिटकलेलं ऑइल असतं ना, ते सारं निघून येतं ऑटोमॅटिक. म्हणजे जास्त कष्ट घ्यावं लागत नाही आणि जोरात काथ्याही इथे घासायचा नाही, स्क्रब घासायचं नाही, कारण पूर्णपणे ग्लासची चिमणी आणि हॉब असतो, त्याला स्क्रॅचेस येऊ शकतात. आणि हे बघा, हे मी टेन टँडम बॉक्सेस दाखवते. हेतीचे हे टँडम्स आहेत जे पन्नास किलोपर्यंत वेट घेऊ शकतात. आणि माझं हे जे काही किचन आहे ना, ते प्रॉपर टँडम बॉक्सेसनी बनवलेलं आहे. इनोटेकसुद्धा बोलतात याला. मी यावेळेला स्टीलची जाळी यूज केलेली नाही. आमच्या ना पहिल्या घरामध्ये स्टीलची जाळी आम्ही यूज केलेली होती. आणि कसं असतं ना, पहिल्याचं कौतुक फार वेगळं असतं. अगदी काटकसर करून जमा केलेल्या पैशातून त्या पहिल्या माझ्या घरातलं किचन मी बनवलं होतं. त्यावेळेलासुद्धा सिक्स्टी थ्री थाउजंडचं ॲक्रेलिकचं किचन बनवलं होतं आम्ही, म्हणजे ट्रॉली वगैरे बनवल्या होत्या. जुन्या घराच्या होमटूरमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि तेव्हा जे काही सुचेल, कळेल, नॉलेज आपल्याला होतं, त्या पद्धतीने आम्ही ते बनवलं होतं. तरीसुद्धा ॲक्रेलिक बनवलं होतं, जे क्लिनिंगला अगदी सोपं होतं आणि छान टिकूनही राहिलं आहे. स्टीलच्या जाळ्यासुद्धा चांगल्या आहेत.
I'm always ready, so call me over.
हे जे काही हेतीचे टँडम बॉक्सेस आम्ही बसवले आहेत हे कॉस्टली आहेत. पहिल्या घराच्या किचनला सिक्स्टी थ्री थाउजंड खर्च केला होता, पण या घराच्या ओन्ली या टँडम्सना, म्हणजेच साईडला तुम्हाला जे काही पट्ट्या दिसत आहेत हेतीच्या, त्यालाच ओन्ली अठ्ठेचाळीस हजार रुपये लागलेले आहेत. मग प्लायचा खर्च वेगळा, लेबर चार्जेस वेगळे, ॲक्रेलिकचा खर्च वेगळा, हँडलचा खर्च वेगळा. आम्ही ना तसं तर पूर्ण घराचा खर्च लिहून ठेवला आहे, त्यामध्ये बघायला हवं की ओन्ली किचनसाठी किती लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि मी लवकरच तो काढेन आणि तुमच्यासोबत शेअरही करेन, कारण बऱ्याच जणांना त्याचा यूज होऊ शकतो. पण हे टँडम बॉक्सेस खरंच युजफुल आहेत बरं का, खरंच. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे हे टँडम्स न बसवता, म्हणजेच हेतीचे हे एनोटेक न बसवता साईडला ओन्ली पट्ट्या केल्या असताना तर ते प्रॉपर नाही होत. म्हणजे आत ढकलणं, काढणं ते इतकं स्मूथ नसतं किंवा इतकं वेट कॅरी करू शकत नाही तो बॉक्स. आणि स्टीलची जाळी तर मला नकोच होती, कारण ती क्लिनिंगला खरंच अवघड जाते, काढा, घासा, धुवा. बरं, हे क्लिनिंगला इतकं इझी आहे, तुम्ही बघू शकता. हे न बॉक्स न काढतासुद्धा मी आत्ता ज्या पद्धतीने मी क्लीन करते त्या पद्धतीनं करू शकता. आणि जर का तुम्हाला पूर्ण टँडम बॉक्स तो बाहेर काढायचा असेल तरीसुद्धा आपण तो काढू शकतो. लास्ट टाईम मी एकदा शेअर केलं होतं व्लॉगमधून की आहोंनी मला पूर्ण सगळे बॉक्सेस काढून दिले होते. आज इतकं काही किचन घाण नाही आहे, त्यामुळे मला गरज नाही वाटली ते बाहेर काढण्याची. आणि हे जे काही मी अँटीस्किड मॅट आतमध्ये टाकलेलं आहे ना, ते कशासाठी टाकलं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच.
Super cockroach.
Best result. जहां कॉकरोच की तकलीफ हो वहां रात को सारा पाउडर एक साथ अलग अलग जगह पर बिखर दे, बिखेर दे, बच्चों की पहुंच से दूर रखे. म्हणून आम्ही प्रितिश पासून दूर इथे ठेवले. आता यातली एकच पुडी काढतीये. जेव्हा केव्हा किचन असं क्लीन करतो त्यावेळेला क्लीन झालं की ही पावडर टाकायची थोडी थोडी आणि वरून ते मॅट टाकायचं. चला, एक दोन कप्पे झालेत, दोन टँडम बॉक्सेस झालेत. आता ते लावून घेणार आणि मस्त आता डोसे बनवणार, कारण भूक लागली आहे. एक वाजून दहा मिनिटं होते.
बऱ्याच वेळा मला विचारण्यात आले की कॉक्रोचेस होऊ नये म्हणून तू काय करते, तर हीच ती पावडर आहे, सुपर कॉक्रोच पावडर. अशा पद्धतीनं क्लीन केलेल्या टँडम बॉक्सेसमध्ये साईडला कॉर्नरला जिथे कॉक्रोचेस बसू शकतात अशा ठिकाणी स्प्रेड करायची, आतूनही टाकायचं म्हणजे जिथे बॉक्स बनवलेला आहे. आणि हो, यानंतर याच्यावरती भांड्यांचा या डायरेक्ट पावडरशी कॉन्टॅक्ट येऊ नये म्हणून हे अशा पद्धतीनं मी हे अँटी स्किड मॅट यूज करते. हा मॅटचा रोल मिळतो, मिशोवरती सुद्धा अवेलेबल आहे आणि तो सायझेसप्रमाणे कट करून आपण अशा पद्धतीने त्याच्या शीट बनवू शकतो, ज्या आम्ही फ्रीजमध्ये सुद्धा लावलेले आहेत.
बापरे, केवढी सारी घाण आली आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने ना निघून वरती येतं. चलो,
पाहिलं तुम्ही कॉस्टिक सोड्याची कमाल. तर आता फक्त ना वरून थोडं थोडं स्क्रब लावून घ्यायचं या फिल्टर्सना, अगदी चकाचक निघतात. आणि जर का तुमचं प्री प्लॅन असेल तर तुम्ही रात्रीच हे फिल्टर कॉस्टिक सोड्यामध्ये घालून भिजायला ठेवू शकता. सकाळी स्क्रब लावायची सुद्धा गरज पडत नाही.
असं पुल करायचं ना, असं लॉक करायचं.
दाखव फिल्टर किती चकाचक झाले. सही बात आहे.
लास्ट टाईम हा सारा उद्योग मी केला होता, त्यावेळेला इतकी चकाचक काही चिमणी निघालेली नव्हती. आज बघू शकता तुम्ही, तो जो आतमधला व्हाईट रोल दिसतोय तो सुद्धा किती व्हाईट व्हाईट आहोंनी चकाचक केलेला आहे. सुरुवातीला जो मी दाखवला होता अगदी येलो येलो झालेला होता ऑइलनी. तर पूर्णपणे चिमणीचे फिल्टर, चिमणी प्रॉपर सारी क्लीन करून झाली आहे. आणि आता पाहतानाच हे जे काही समाधान आहे ना ते काही वेगळंच आहे, हो की नाही? साऱ्या गृहिणी किंवा साऱ्या स्त्रिया मला रिलेट करू शकत असतील की खुशीच काही वेगळी असते क्लिनिंगची. मी माझा स्वतःचा चेहरा पण बघून घेतला नेहमीप्रमाणे. <laughs> तर चला, मस्त हे क्लिनिंग झालेलं आहे. आता वेळ आहे पोट पाण्याची. भूक लागली आहे. प्रितिशने दोन वेळा मला आवाज दिलाय की मम्मी मला डोसा कधी देणार आहेस. आणि हो, कालही डोसाच होता, आजही डोसाच आहे. काल नाचणीचा होता, आज मुगाच्या डाळीचा आणि तांदळाचा आहे. बरं, हे हेल्दीही आहे आणि जेव्हा आपण असं इतर काही काम काढलेलं असतं, कामात असतो, त्यावेळेला कमी एफर्ट्समध्ये बनणारं आणि हाय प्रोटीनवालंसुद्धा. म्हणूनच मी हा आजचा ऑप्शन शोधून काढला होता. खरं तर मी ठरवलं होतं की पहाटे उठायचं आणि दिवसभराचा सगळा स्वयंपाक अगोदरच करून ठेवायचा आणि मग क्लिनिंगला सुरुवात करायची. तसं मी नेहमी करत असते, पण आज कंटाळाच केला, उठलोच नाही आम्ही. आज एक्सरसाइज वगैरे काहीच नाही, सगळ्या गोष्टींना आराम होता. आणि खरं तर एक दिवस आराम असायला हवा कंपल्सरी.
बिचारे आहो पाच दिवस ऑफिसमध्ये काम करणार, सॅटर्डे संडे पुन्हा घरी मदत करतात मला, म्हणूनच म्हटलं नको आज आराम करूया, निवांत उठूया. आणि हो, पहिल्यांदा बारीक करताना तांदूळ आणि मूग डाळ मी त्यात अद्रक, लसूण, हिरवी मिरची टाकायला विसरले, जी मी नेक्स्ट बॅचमध्ये आता ॲड केली आहे. आणि हे आवर्जून त्यामध्ये टाकायचं, चव येते छानपैकी. चिमणी कोणती बसवायची, डक्टवाली या डक्टलेसवाली, फिल्टरवाली, फिल्टरलेसवाली, असं जर का तुम्हाला कन्फ्युजन असेल ना, तर कमीत कमी खर्च देणारी, मेंटेनन्स काढणारी, म्हणजे लिटरली तीन वर्ष झालं मी ही फेवरची चिमणी यूज करते, जी मी अठरा हजार रुपयेमध्ये घेतलेली होती. एक सिंगल रुपयासुद्धा आजपर्यंत त्या चिमणीवरती खर्च झालेला नाही. तर आहे की नाही ही चांगली. आणि हा हॉब उलट त्या चिमणीपेक्षा जास्त कॉस्टली आहे, बट या हॉब रिलेटेडसुद्धा मी बऱ्याच वेळेला माहिती शेअर केली आहे की यानेसुद्धा कधीही आजपर्यंत मेंटेनन्स काढलेलं नाही, किंवा आम्ही ती क्लीन करण्यासाठी म्हणजे हा हॉब क्लीन करण्यासाठी सुद्धा कधी बाहेरून त्यांचा माणूस वगैरे बोलवलेला नाही, आम्हीच घरी करतो क्लीन. आणि ते मी मागे एकदा शेअरसुद्धा केलेलं आहे. चला, शेजवान चटणीसोबत हा पहिला डोसा जो अतिशय जाड झालेला आहे चुकून माझ्याकडून, तो मी प्रितिशला देणार आहे. आणि गंमत म्हणजे मी त्याला हा आता क्रिस्पी डोसा द्यायला गेले आणि त्याला म्हटलं, बाळा पहिला डोसा चुकून जाड झाला होता, तर मग तो नाही मम्मी छान झाला होता. म्हणजे त्याला काही कळत नाही, कारण भूक लागली होती हो, तेवढी वेळ झाला होता.
We're meant to be like the sun and the moon.
साडेसहा होत आहेत आणि फोटोसाठी जायचं आहे. व्हिसा ॲप्लिकेशन करण्यासाठी तिघांचे फोटो हवे आहेत. आहो लास्ट वीकपासून मागे लागले आहेत, पण आम्ही गेलोच नाही आहे. आता फायनली आज निघालो आहे आणि मध्येच मी आवरायचं सोडून दिलं आहे, केस वगैरे अजून बाकी आहेत आणि बेडशीट टाकायला घेते आहे काढ, कारण पुन्हा आल्यानंतर बेडशीट टाकायचं म्हणजे खूप जीवावर येतं. आणि दुपारी नं दुपारनंतर काही किचन पुढचं झालेलंच नाही आहे, आता ते उद्यावरती गेलं आहे. पिक्चर बघितला मस्त आहोंच्या आवडीचा, बाटला हाऊस समथिंग, छान होता मूवी जॉनचा. चला मग एकंदरीत असा विकेंड आहे आजचा. पाणीपुरी खायची इच्छा झाली आहे, बघूया. अहो ना खायला नकोच म्हणतात, पाणीपुरीसुद्धा नको म्हणतात, एखाद्या चांगल्या ठिकाणावरून खाऊया म्हटलं ना तरीसुद्धा नको म्हणतात, पण मी आज खाऊनच येणार आहे. चलो बेडशीट चेंज करून घेते जायच्या अगोदर आणि निघतो. प्रितिश यायला तयार नाही आहे. अहो समजावत आहेत कशा पद्धतीने फोटो काढला जाणार आहे. चला, <laughs> समोर येऊन उभा आहे प्रितिश, तयार आहे. Thanks Pritish वेळ दिल्याबद्दल. <laughs> चिंचेचं चॉकलेट खातीये. बरं चल.
कितीतरी वर्षांमधून आम्ही आज ना फोटो स्टुडिओमध्ये आलो आहे बरं का. कधी आठवतच नाही की मागे कधी फोटो काढले होते स्टुडिओमध्ये येऊन.
खूप सारं प्लॅनिंग करते मी प्रत्येक पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये की आम्हा तिघांचं एक फोटोशूट करून घ्यायचं, किंवा मी यूट्यूबर आहे, मला काही मैत्रिणींनी सजेस्टही केलं होतं की सणाला वगैरे फोटोशूट करत जा. तुम्हाला काय वाटतं हो? नक्की सांगा हं मला कमेंट करून. मी तर काय आजपर्यंत कधी इनिशिएटिव्ह घेतलाच नाही, वाटतं खूप पण प्रत्यक्षात काही घडत नाही आहे ते. तर हे विजासाठी काढणार काढले जाणारे फोटो आहेत. या निमित्तानं आम्ही आज इथे आलो आहे आणि मी या फोटोग्राफरशी बोललेसुद्धा की काय पॅकेजेस असतं, कसं असतं, लोकेशन आम्ही डिसाईड करायचं का तुम्ही करत असता. तर माहिती घेतली आहे मी, बघूया झालंच तर. तर मला प्रितीश म्हणतोय, काय मम्मी कशाला पैसे घालवते उगाच, काय गरज आहे फोटोशूटची तुला. म्हटलं अरे चॅनलसाठी. असं का, माझी जेई आहे, मला अभ्यास करायचा आहे आणि तू आता नवीन नवीन असं काहीतरी शोधून काढतीयस. ह्या टी शर्टवरच्या गुड वाईब्सनी प्रॉब्लेम केलेला आहे, पण मी म्हटलं त्यांना मी नाही चेंज करून येणार, तुम्ही ती एडिटिंगमध्ये घालवून टाका. आणि त्यांनी घालवलंसुद्धा. फोटो छान काढले त्यांनी, आणलेसुद्धा आम्ही. पाणीपुरी खाल्ली मस्त तिघांनी मिळून आणि पुन्हा मल्लिका आंबा इथे दिसला मला, तो घेतला मी आणि घरी आलो. असा होता आमचा रविवारचा प्रोडक्टिव्ह दिवस. तर चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.